नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, वर्षा फॅशन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत जुन्या पुराण्या जीन्सचा रियूज. तुमच्याकडे कोणत्याही जीन्स असू द्या, लहान मुलांच्या बघा ते आता त्यांना होत नाहीत, म्हणजे छोट्या पडतात, तर त्या जीन्स अशाच घरामध्ये बेकार पडलेल्या असतात, तर त्यांचा रियूज करून तुम्ही एक कमाल आयडिया बनवू शकता आणि तीही खूप वर्षानुवर्ष टिकणारी असते, कारण की जीन्सचं कापड तुम्हाला माहीत आहे किती मजबूत आणि टिकाऊ असतं. त्यामुळे इथे आपल्याला नाही गोणी वापरायची, नाही फॉर्म शीट, फक्त जीन्सच्याच कापडापासून आपण आजची जी आयडिया आहे ना ती बघणार आहोत आणि अगदी साधी आणि सोपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करणार आहे त्याची मला खात्री आहे, कारण की तुम्हाला ती आवडणार आहे. तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या वर्षा फॅशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर आजच्या आयडियासाठी बघा मी इथे माझ्या मुलाची जीन्स घेतलेली आहे, जी की त्याला आता होत नाही. तुम्ही तुमच्या मुलांच्या बघा कोणतेही कपडे असतील ना, जीन्स पॅन्ट असू द्या, म्हणजे मुलीची असू द्या किंवा मिस्टरांची असू द्या, ती पण घेऊ शकता. आता माझ्याकडे जी अवेलेबल आहे ना तिचीच मी तुम्हाला आयडिया बनवून दाखवत आहे. तर सर्वात तर अगोदर आपण हा जो पॅन्ट चा जाड जाड पार्ट आहे ना तो कट करून घेऊया बघा या पद्धतीने. आणि जर तुमची म्हणजे मिस्टरांची जर पॅन्ट असेल ना तर लांबी जास्त निघेल निश्चितच. आता माझी मुलाची होती त्यामुळे मला इथे लांबी जरा कमी निघली. तुमची तीस एकतीस इंच लांबीचा म्हणजे जो कपडा आहे ना तो निघेल. माझा हा कमी निघाला तरी पण तुमचा जेवढा निघेल याच्यातून चांगला कपडा तेवढा तुम्ही लांबीला घेऊ शकता आणि रुंदीला पण. तर मी अशा पद्धतीने ना हा एक पाय कट केला पॅन्टचा. आता दुसरा पण पाय मी इथे कट करून घेते आणि ते दोन्ही पण आहे ना आपल्याला एकमेकांना जोडून स्टिच करून घ्यायचे, म्हणजे त्याच्यापासून आपल्याला एक आयताकृती कपडा आहे तो पाहिजे आहे त्यासाठी. तर स्ट्रेट भाग मी इथे अशा पद्धतीने कट कट करते आणि जो जाड भाग आहे ना तो पण कट करून घेतला जीन्सचा. आणि त्यानंतर बघा इथे पॉकेट होतं ना ते पण थोडंसं उसवून घेतलं, कारण की मग ते जाड होतंय ना त्यामुळे. आता हे दोन्ही पार्ट आपल्याला एकमेकांना अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचे आहेत, ठीक आहे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो बघा मी इथे ना स्टिचिंग पण करून घेतलेली आहे आणि हा जोड आहे तो देऊन घेतलेला आहे, म्हणजे दोन्ही पायांचा बॉटम पॅन्ट आहे ती स्टिच करून घेतली. आता याचं आहे ना स्टिच करून एक रेक्टँगल पीस मी तयार केलेला आहे. तर याची लांबी रुंदी आहे बघा साडे एकोणावीस इंच आणि लांबी आहे अठ्ठावीस इंच. तर अठ्ठावीस बाय साडे एकोणावीस इंचाचा हा पीस आहे. आता त्यानंतर जिकडनं लांबी आहे ना तर लांबीनुसार आपल्याला हा अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. तर अठ्ठावीस इंच लांबीच्या बाजूने मी हा कपडा फोल्ड केला. आता फोल्ड बाजूच्या बाजूने दोन इंचावरती मार्क करायचे आणि कडेपासून पण दोन इंच, तसं तर मी तुम्हाला स्क्रीनवरती पण माप दिलंय, ठीक आहे. आणि इकडनं पण म्हणजे चारही कॉर्नर आहेत ना ते आपल्याला दोन बाय दोन इंचाचे ड्रॉ करून घ्यायचे आहेत, ठीक आहे. आणि जशी मार्किंग केली तशीच आपण याची कटिंग पण करून घेऊया.
तर अगदीच म्हणजे सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो, तुम्ही नक्की ट्राय करणार आहे कारण की इतकी सोपी आहे. आता बघा, ओपन केल्याच्या नंतर हा पार्ट आपला या पद्धतीने दिसणार आहे. तर मैत्रिणींनो, बेल्टसाठी मी इथे ना रेडीमेड बेल्ट घेतलेले आहे. तुम्ही जीन्सचे पण बनवले तरी पण चालेल. तर बेल्टची लांबी मी इथे घेतलेली आहे अठरा इंच. हे दोन्ही बेल्ट आहेत बघा. आणि हे आपल्याला इथे ह्या पार्टचा सेंटर काढून घ्यायचा आहे आपल्याला. तर हा आता पंधरा इंच राहिलेला आहे, तर पंधराचा सेंटर येतो साडेसात. तर तुम्ही इथे सेंटर काढून घेऊ शकता किंवा मग डायरेक्ट हात जो कपडा आहे ना तो अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आणि इथे एक सेंटरला मार्क करून घ्यायचा आणि सेंटरपासून आपल्याला दोन इंच इकडे आणि दोन इंच तिकडे अशी मार्किंग करून घ्यायची आहे बेल्टची. आणि या पद्धतीने आपल्याला हा बेल्ट स्टिच करून घ्यायचा आहे. तर मी त्या अगोदर टाचणी लावून घेते. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने सेंटरपासून दोन इंच इकडे तिकडे मार्किंग केली आणि बेल्ट स्टिच करून घेऊ. अशा प्रकारे मैत्रिणींनो हे दोनही बेल्ट आहेत ते मी स्टिच करून घेतलेले आहे. आता आपल्याला या पॅन्टला आहे ना अस्तर लावून घ्यायचं आहे. राईस बॅग तर नाही वापरली आपण, फक्त अस्तरचा कपडा आहे तो वापरणार आहोत. आणि ह्या पूर्ण आपण जसं शेप आहे तसंच स्टिच करून घेणार आहोत. आणि कुठूनही तुम्ही एवढा पार्ट ओपन ठेवायचं म्हणजे तिथून आपल्याला हा पलटी मारता यावं त्यासाठी एवढा पार्ट ओपन ठेवू आणि बाकी पूर्ण इथून तिथून आपण ही जी स्टिचिंग आहे ती करून घेऊ. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी या सर्व पार्टवरती कडेकडेने स्टिच करून घेतला. एवढा पार्ट आपण ओपन ठेवला आहे. आता जेवढं काही एक्स्ट्राचा अस्तरचा कपडा असेल ना तो आपण कट करून घेणार आहोत. ठीक आहे. तर बघा, अगदी झिरो बजेटमध्ये तुम्हाला एकही रुपया खर्च न करता घरच्या घरी तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने जीन्स पॅन्टचा रियूज करून ही जी आयडिया आहे ती नक्की ट्राय करू शकता आणि तुमच्या वापरात आणू शकता. त्याचबरोबर बघा, जिथे जिथे कॉर्नर येते ना तिथे मी छोटे छोटे कट देऊन घेतले, म्हणजे जो कॉर्नर आहे तो पलटताना आपला शेप आहे तो व्यवस्थित यावा त्यासाठी. आणि जिथून पार्ट ओपन ठेवला आहे तिथून आपण हा पूर्ण जो भा पार्ट आहे ना बॅगचा तो बाहेर काढून घेणार आहोत या पद्धतीने. आणि यावरती परत आता आपल्याला आहे ना दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. ठीक आहे. तर व्यवस्थित त्याचे जे कॉर्नर आहेत ते बाहेर काढायचे आणि दाबटीप देऊन घ्यायची. तर चला मी यावरती ना दाबटीप पण देऊन घेते आणि मग दाखवते. अशा प्रकारे मैत्रिणींनो मी यावरती दाबटीप पण देऊन घेतलेली आहे बघा, या साईडने पण दाखवते. ठीक आहे, पूर्ण साईडने मी दाबटीप देऊन घेतलेली आहे. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो पार्ट आहे ना तर इथून आपल्याला एक इंचावरती मार्क करायचा आहे. बघा, कडेपासून एक इंचावरती मी इथे मार्क केलाय, म्हणजे जो कॉर्नर कट केला तिथून पुढे. आणि अशा पद्धतीने आपल्याला पार्ट फोल्ड करून घ्यायचा आहे आणि यावरती टीप मारून घ्यायची आहे. तर इथे मी मार्किंग करून घेते अगोदर, म्हणजे आपल्याला कळायला की इथपर्यंतच आपल्याला टीप मारून घ्यायची आहे त्यासाठी. ठीक आहे. आणि अशी टीप मारल्यामुळे काय होतं, आपल्याला वेगळी पायपिंग करण्याची गरज पडत नाही. ही एक सोपी पद्धत आहे ही बॅग शिवण्याची, म्हणजे तुम्हाला बॅग शिवून झाल्यावर वेगळी पायपिंग करावी लागणार नाही, कारण की हीच जी पट्टी आपण आत्ता सरळ स्टिच करतोय ना हीच आपली पायपिंगचं काम करणार आहे, ते तुम्हाला लास्टला कळणारच आहे. तर चला आता हे स्टिचिंग पण कसं करायचं ना ते मी तुम्हाला शिलाई मशीनवरती दाखवते, अगदी जवळून दाखवते.
आणि मैत्रिणींनो, जर तुमच्या मशीनवरती जाड कपड्यावरती टीप येत नसेल ना तर तुम्ही बघून घ्या तसं, कारण की जीन्सचा कपडा ऑलरेडीच खूप जाड असतो आणि त्यातले त्यात ह्या जीन्सला जोड पण आलेले असते. त्यामुळे जर तुमच्या क मशीनवरती चालत असेल जीन्स पॅन्टवरती टीप तरच तुम्ही ही आयडिया ट्राय करू शकता. बघा अशा पद्धतीने आपण यावरती स्टिच करून घेतलेला आहे. एकदम जवळून पण दाखवत आहे मी तुम्हाला, म्हणजे वरच्या साईडने बघा ती अशा पद्धतीने ओपन केल्याच्या नंतर पायपिंग टाईप आहे ते दिसणार आहे बघा. ठीक आहे, जे आपण स्टिच केलेलं आहे ते आता जसं इकडनं स्टिच केलं तसं ह्या साईडने पण स्टिच करून घेऊ. आणि मैत्रिणींनो, माझी पण घरगुती साधी हाफ शटल शिलाई मशीन आहे आणि तिच्यावरतीच मी जी आयडिया आहे ना किंवा कोणत्याही बॅग आहेत त्या शिवत असते आणि सोळा नंबरची सुई मी वापरत असते प्रत्येक वेळी आणि हाफ शटल मशीनलाच मी मोटर बसवलेली आहे. तर बघा इकडच्या साईडने पण आपण ही जी स्टिचिंग आहे ती करून घेतलेली आहे बघा या पद्धतीने. ठीक आहे, तर दोन्ही साईडने आपली ही जी पायपिंग टाईप आहे ना स्टिचिंग ती करून घेतलेली आहे आपण. आता त्यानंतर आपल्याला हा जो पार्ट आहे तो या पद्धतीने टर्न करून घ्यायचा आणि या दोन्हीकडेने स्टिच करून घ्यायचा आहे बघा या पद्धतीने. इकडची साईड पण सेम त्याच पद्धतीने स्टिच करून घ्यायची आहे. तर चला लगेचच स्टिच पण करून दाखवते. आणि बघा आतून बाहेरून फिनिशिंग सहित आपली ही जी बॅग आहे ना ती दिसत आहे, कारण की आपण अस्तर पलटी मारलं होतं त्यामुळे कुठूनही आपले म्हणजे थ्रेड दिसणारा पार्ट दिसत नाही. आता दोन्हीकडेने स्टिच करून झाल्याच्या नंतर आपण जो बॉटमचा कट केलेला बेस आहे ना तो अशा पद्धतीने पकडून स्टिच करून घ्यायचा आहे. आणि बघा इथे जो बेस स्टिच करतो ना तर ती कट जोडलेली पार्ट आहे ना तर तो पण आपल्याला एका साईडला फोल्ड करायचा असतं, त्यामुळे जास्त जाड होतं, त्यामुळे ना मशीन तिथे हळूहळूच स्टिच करायचं, म्हणजे सुई मोडू नये त्यासाठी. जाड कपडा आल्यावरती सुई मोडण्याचे चान्सेस असतात ना, त्यामुळे इथे हळूहळू आपल्याला म्हणजे तो मागचा खटका वर उचलतच जो बेस आहे ना तो स्टिच करताना. तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो हा जो बॉटमचा बेस आहे ना तो पण मी स्टिच करून घेतलेला आहे बघा. ठीक आहे, दोन्ही साईडने बॉटमचा बेस स्टिच केलेला आहे आणि साईड पण आपण स्टिच केलेली आहे. आता त्यानंतर आपल्याला ही जी बॅग आहे ती राईट साईडला टर्न करून घ्यायची आहे. आणि बघा आपण हे जे साईडला पायपिंग केले टाईप दिसत आहे ना, म्हणजे आपल्याला वेगळी सेपरेट अशी पायपिंग करण्याची काही गरज पडलेली नाही बघा. या पद्धतीने आपण ही जी स्टिचिंग अगोदरच केली होती ना त्यामुळे. आणि बघा किती सुंदर अशी आपली जीन्स पॅन्टपासून टिफिन बॅग आहे ती बनून तयार झालेली आहे बघा. आणि आतमधला स्पेस पण बघा एवढा मोठा असा स्पेस आहे, तुम्ही याच्यामध्ये पाण्याची बॉटल डब्बा दोन्ही ठेवू शकता. आणि अशा प्रकारे मैत्रिणींनो बघा मी तुम्हाला याच्यामध्ये ना एक लिटरची पाण्याची बॉटल ठेवून दाखवत आहे. ही एक बॉटल, अजून एक बॉटल आणि प्लस टिफिनचा डब्बा ठेवण्यासाठी पण आपल्याकडे बघा एवढी जागा अशी शिल्लक आहे. याच्यामध्ये तुम्ही दोन ताळी टिफिन ठेवू शकता, तीन ताळी, चार ताळी, जेवढा मोठा टिफिन असेल तेवढा तुम्ही याच्यामध्ये आरामात ठेवू शकता. आणि बघा एवढ्या मोठ्या साईजची आपली जी टिफिन बॅग आहे ती बनवून तयार झाली आहे. त्याचबरोबर मैत्रिणींनो, झिरो कॉस्टमध्ये एकही रुपया खर्च न करता आपण घरच्या घरी जीन्स पॅन्टपासून ही जी बॅग आहे ना ती बनवलेली आहे. आणि ही बॅग तुम्हाला माहिती आहे जीन्सच इतकी टिकाऊ असते का, तर ही बॅग तुमची वर्षानुवर्ष टिकणारी आहे, कारण की जीन्स पॅन्टचा कपडा खूप टिकाऊ आणि मजबूत आणि जाड असतो विशेष म्हणजे, त्यामुळे ही तुम्ही धुवून पुन्हा पुन्हा वापरू शकता, वॉशेबल आहे, हाताने धुवू शकता, मशीन वॉश करू शकता आणि एकदम टिकाऊ अशी आपली टाकाऊपासून टिकाऊ टिफिन बॅग आहे ती बनवून तयार झाली. त्याचबरोबर बघा याच्यामध्ये तुम्हाला मी दोन टिफिन ठेवून दाखवलेले आहेत, त्याचबरोबर दोन पाण्याच्या बॉटल बसतील एवढ्या मोठ्या साईजची आपली ही जी बॅग आहे ना ती बनवून तयार झाली. तर मैत्रिणींनो, नक्कीच तुमच्यासाठी आपली आजचा जो व्हिडिओ आहे ना तो युजफुल ठरला असेल, आवडला असेल तर प्लीज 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 व्हिडिओला जाता जाता एक छोटंसं लाईक करा, शेअर करा आणि तुमची कमेंट पण मला आवर्जून करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray.